रोकोचा वार, कांगारू झाले गार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील बहुचर्चित वन डे मालिका आज संपली आहे. ऑस्ट्रेलियाने 2-1च्या फरकाने ही वन डे मालिका आपल्या नावे केली, पण अखेरच्या वन डे सामन्यात टीम इंडियाचे स्टार खेळाडू रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी संघाला 9 विकेट्सने विजय मिळवून दिला. रोहित शर्माने या सामन्यात जबरदस्त फटकेबाजी करत शतकी खेळी साकारली. तर कशी राहिली सिडनी सामन्याची हायलाईट, तीच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, रोहित शर्माने ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिसऱ्या वनडे सामन्यात चौफेर फटकेबाजी करत शतक मारले. त्याने 125 चेंडूत 13 चौकार आणि 3 षटकारांसह 121 धावांची शानदार खेळी केली. यासह संपूर्ण वनडे मालिकेत सर्वाधिक 203 धावा केल्याने त्याला मालिकावीराचा पुरस्कारही देण्यात आला. त्याआधी कांगारूंनी प्रथम फलंदाजी करताना चांगली सुरुवात केली. त्यानंतर एकामागून एक विकेट गेल्याने सर्वबाद 236 धावा केल्या होत्या. गोलंदाजीत हर्षित राणाने 4 विकेट घेतल्या. प्रत्युत्तरात रोहित आणि विराटच्या जोडीने दमदार कामगिरी केली. पहिले दोनही सामने गमावल्यानंतर तिसऱ्या वनडेत टीम इंडियाने धमाकेदार वापसी केली आणि भारताला 9 विकेट्सने विजय मिळवून दिला. विराटने देखील 74 धावांची शानदार खेळी केली. रोहित आणि विराटच्या कामगिरीविषयी तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.